नमस्कार, तर मी आज म्हणून दाखवणार आहे तुम्हाला गवळण एक छोटीशी. तर नक्की ऐका प्लीज सगळ्यांनी. तर चला सुरुवात करते. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी मी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविती राधा, शरणाले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, तुझ्यासाठी शरणाले मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, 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 तुझ्यासाठी आले वना. तर कशी वाटली छोटीशी गवळण म्हणण्याचा प्रयत्न केला तर नक्की कमेंट करून सांगा. गवळण आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.